मी पत्रकार संजीव भांबोरे. आज माझ्यासोबत उपस्थित आहेत कलेवाडा येथील माजी सरपंच मोहन घोगरेजी आणि त्यांचं गाव जंगलव्याप्त आहे. तर अशा गावात ज्या मोबाईलची जी रेंज आहे त्या संबंधात काही स- त्यांच्या समस्या आहेत, तर काय सांबा सांगाल ह्या मोबाईलच्या बाबतीत? काय काय समस्या आहेत तुमच्या गावात?
सर्वप्रथम मी blue blue tram T V news चॅनलचे हार्दिक स्वागत करतो मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल.
blue tram T V news हं.
मी कल्लेवाडा येथील माजी सरपंच मोहन घोगरे. आमच्या कल्लेवाडा गाव हा पवनी तालुक्यात येत असून जंगलव्याप्त गाव आहे. ह्या गावामध्ये कल्लेवाडा, कमकाझरी आणि खैरी अशी तीन गावे गट ग्रामपंचायत म्हणून आढळतात. तरी आमच्या गावामध्ये रात्री दिवसा हिंस्त्र प्राण्याचा वावर होत असतो व ढोरं गुरांना मारत असतो. आम्हाला वेळेवर रेंज उपलब्ध नेटवर्क नसल्यामुळे, जिओचा आणि एअरटेल, वोडाफोनचा नेटवर्क उपलब्ध नसल्यामुळे आम्हाला फोन करण्यास बहुत अडचण होते.
मोबाईलची संपर्क कंपनींना माझ्या विनंती आहे.
कंपनींना माझी विनंती आहे की लवकरात लवकर आपला नेटवर्कच्या टावर वाढवून किंवा रेंज वाढवून आम्हाला मोबाईल सेवा सुरळीत द्यावी
त्यांनी आणि आम्हाला न्याय न्याय देणे.
व आम्हाला न्याय द्यावा अशी मी विनंती करतो.